सगळ्या मॅडम सगळ्या गोळा करा, मला न्याय द्यावं लागतंय माझ्या बाळाला. माझ्या बाळाचा घात केलाय, मला न्याय द्यावं लागतंय तरच मी इथून उठणार हाव. मी उठणार नाही आणि एक हिथलं लिकरू जाऊ देणार नाही मी.
लातूरच्या नवोदय विद्यालयामध्ये एक मृतदेह सापडले. नेमकं काय प्रकार आहे ते आपण त्या कुटुंबाशी जाणून घेऊया. काय सांगाल ताई, काय प्रकार आहे?
मायो काय सांगावं, माय सुसाईड केले म्हणून डायरेक्ट सांगाल ते ह्यांनी. माझं सहावीचं बाळ हाय, कसं सुसाईड करतय. मायो माझं बाळ नाबालिक हाय, माझं बाळ नाबालिक हाय. इथले कॅमेरे सगळे जप्त करा, सगळ्या मॅडम सगळ्या गोळा करा, मला न्याय द्यावं लागते माझ्या बाळाला. माझ्या बाळाचा घात केलाय, माझ्या बाळाचा घातच केलाय, मला न्याय द्यावं लागतंय. सगळे कॅमेरे घ्या, सगळे कॅमेरे गोळा करा. मॅडम सांगते त्या, मॅडम सांगत्यात सुसाईड केली आहे तुमच्या मुलीनं, ती बी तिथं आल्यावर त्यांचं काम आहे इथं आमच्या बाळाला इथं घ्यायचं, आम्हाला इथं बोलवायचं. हे का असं असं घटना घडली आहे त्यांचं सांगायचं काम होतं, त्यांनी सांगितलं नाही. डायरेक्ट आम्हाला शिविलला या, दोघच या, दोघच या म्हणून सांगितलं आम्हाला. आम्ही आजीला घेऊन ताबडतोब, आजी बसली नाही, आजीला घेऊन आला आला फोन लावला तर या इकडं मधी या, मधी या, थेटच मधी तर लेकरू कुठं आमचं मुर्दा घरमध्ये. मग असं कसं होतंय? आणि मांडी घालून तुम्ही जाऊन बघा बेड केवढे आहे ते. मॅडम म्हणते आहे मांडी घालून तिनं फाशी घेतली म्हणते आहे. मग तिथं राहू द्यायचं. मॅडम म्हणते आहे आम्ही विचार कुणाचा केलो ना हो, आणि तिचा श्वास चालता आणि आम्ही तिचं सोडलं आणि ऑक्सिजन देत आम्ही तिथं नेलाव म्हणली मॅडमनं.
पहिला फोन कधी आला होता?
आम्हाला 9ला फोन आलाय, 9ला फोन आलाय सकाळी, आणि शिवीला या तुम्ही आई वडील दोघं.
काय म्हणले फोन आले?
मग आम्ही आलो, फोन केल्यावर आम्ही डबल फोन लावला. मॅडम काय झाले, मी अनुष्का पटरीची आई आहे, काय झाले सांगा व्यवस्थित. नाही हो काहीच नाही, आपण बोलू, आपण आल्यावर इथं चर्चा करू, इथं आल्यावर चर्चा करू म्हणली. मग कशाची चर्चा का काय? आम्ही गेलाव बघालाव, इथं या तिथं या. मग ह्यांचं काम ऑक्सिजन मध्ये नेलतं. मग आमचं बाळ आयसीयू मध्ये तर पाहिजे का नाही, पाहिजे का नाही आमचं बाळ? ह्यांनी डायरेक्ट मुर्दा घरमध्ये बाळ माझं टाकलंय. माझं बाळ मला अजून दाखवाय नाही. मला न्याय द्यावं लागतंय तरच मी इथून उठणार हाव. मी उठणार नाही आणि एक हिथलं लिकरू जाऊ देणार नाही मी, एक लिकरू जाऊ देणार नाही. त्यांच्या सध्या पालक इथं यायलाच पाहिजे, त्यांच्या सध्या पालक यायलाच पाहिजे.
काय सांगाल, काय घटना होती?
काय सांगा बाबा, लय येड्याचा विचार झालाय आम्हाला. 9 वाजता कळालंय, पुन्हा आम्ही पळत आला तर आम्हाला मॅडम येऊन भेटून आम्हाला गेली.
साईड केली म्हणल्यावर रात्रीच तिनं करायला पाहिजे होती.
आणि मग आमच्या बाया बघितली की तिनं लगेच फरार झाली तिनं.
त्या.
हा, आणि म्हणली टावेलनं फाशी घेतल्या म्हणली, सांगितली, गळ्याला पडून रडली, निघून गेली, पळून गेली.
पोलिसावाले सध्या बोलवाय नाही त्या पोलीस सध्या नाही ती तिथं.
मग थांबायचं का नाही? आमच्या लेकरानं गुन्हा केलता, मग आम्ही आल्यावर आमच्या लेकराला सोडायचं का नाही? हा, आम्ही नसताना तिथं नेऊन लेकराला हे केलं, पोस्टमास्टरला नेऊन टाकलं.
माझ्या बघायला लाव का बघायला.
लेकरांशी बोलणं कधी झालं होतं तुमचं?
परवा दिवशी भाषण झालं, मग 10 तारखेला भेटायला यायचं होतं. महिना झाला त्याला भेटून त्या लेकराला. हा, काय सुद्धा तकलीफ नाही आहे म्हणली, फक्त येताना खायला घेऊन या म्हणून सांगितली होती आम्हाला.
पहिले कधी म्हटलं का कुठला काही त्रास आहे इथं?
कायच नाही ना, कसलाच तरच काय सांगत नव्हती तिनं, सांगत नव्हती, बोलत नव्हती, काय सांगत नव्हती. हा, काहीच बोलत नव्हती तिनं.
काहीच नाही.
हा हा का बघा, लय हुशार होती. मोरी मोरी करायची, मॅडमच्या पुढे करायची, सरला नीट बोलायची, कुणाचं झाडून काढायचं, कुठलं काय करायचं. पोरगी लय हुशार होती. हा, म्हणून ही पोरला ना बघवण्या पण हे असलं केलंय, लेकराला दापटून मारले. सर हिथं लागलंय, आकाळीला लागलंय, हाताला लागलंय, कोपऱ्याला लागलंय. फाशी बसून घेतल्यावर आकाळीला कसं लागल सांगा? करा न्याय. कशा लेकर शाळेत घालचाल, कसं शिकवचाल? कुण्या परिस्थितीनं लेकर आम्ही शाळा शिकवली ते सांगा. काय न्याय करायचा आहे?
त्या सरला विचारा.
हा सर विचारा, 12 वर्ष त्यांच्या शाळा शिकलेले, तो कधी पूर्ण इंग्लिश स्कूलचे सर आले ते इथं, गावातले सगळे सर लोक इथं आले ते. काय बोलायचं?
एकंदरीत आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी काही शाळेचे शिक्षक देखील आहेत. या ठिकाणी काय सांगाल सर, काय प्रसिद्ध काय प्रकार आहे?
सर, मी जवाहरचा शिक्षक नाही आहे. मी म्हणजे जी अनुष्का आहे ती अनुष्का माझ्या शाळेमध्ये 5वीपर्यंत शिकलेली आहे. 6वीला गेल्या जूनला ती मुलगी इथं आली होती. या प्रशासनाच्या ढिसार कारभारामुळे आणि इथल्या यांच्या बेशिस्त वर्तनामुळे आज या प्रशासनाने हा घेतलेला बळी म्हणता येईल. आणि हा बळी म्हणजे तो एका विद्यार्थ्याचा नाही सर, असे अनेक विद्यार्थी या अशा अनेक वाईट गोष्टींना या ठिकाणी बळी पडालेले आहेत. एक ना दोन महिने गेले की काही ना काही वेगवेगळ्या गोष्टी या महाविद्यालयातून आपल्याला पाहावयास मिळतात. हे सगळं चुकीचं आहे. आणि या मुलीनं आत्महत्या केली आहे म्हणून हे प्रशासन जे सांगतंय, या शाळेचं जे स्केड्यूल आहे ते सकाळी 5 वाजल्यापासून चालू होतं आणि मग सकाळी 8 वाजता ज्या रूममध्ये 20-20 25-25 मुली असतात त्या रूममध्ये ही मुलगी गळफास घेतेच कशी? त्यावेळेस तिथं कोण नव्हतं का? हे सगळे प्रश्न आहेत. आणि ज्या वेळेस यांनी हॉस्पिटलाइज या मुलीला केलं, कुठल्याही पोलीस प्रशासनाला यांनी माहिती दिलेली नाही. पोलीस प्रशासनाला माहिती न देता हॉस्पिटलमध्ये यांनी दाखल केलं आणि त्या ठिकाणी त्या मुलीला मृत्यू घोषित केल्यानंतर यांनी त्या पालकांना फोन केलेला आहे. याच्यावरून आमचं स्पष्ट म्हणणं आहे की या शाळेतील प्रशासनाने या प्रशासनातील असलेल्या या जबाबदार इथल्या व्यक्तींवरती 302चा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ही सर्वस्वी जबाबदारी इथल्या शाळेच्या प्रशासनाची आहे, अशी आमची सर्व पालकांच्या शिक्षकांच्या वतीने आहे.
काय सांगाल, काय प्रकार होतो?
हा जो घडलेला प्रकार आहे याच्यामध्ये जे जे कोण दोषी आहेत त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई या ठिकाणी व्हावी, त्यांना अटक व्हावं आणि त्यानंतरच आम्ही त्याचं PM आणि प्रेत आमच्या ताब्यात घेणार आहोत. त्यांना अटक होईपर्यंत आम्ही या ठिकाणी ठिय्या मांडून बसणार आहोत.
अस्लम शेख, lok shevay Marathi, Latur.